ही क्वालिटी बरोबर आहे ना? राईट. म्हणजे ह्याच्यावरती हा जो मधला गर दिसतोय, ह्याच्यावरती शुगर दिसते, झूम करून दिसते का तुम्हाला? हां, ही शुगर ही आता किती वर्ष वर्षापूर्वी दिसायची अशी? वीस वर्षापूर्वी दिसायची, बरोबर आहे.
वीस वर्ष.
हा तर थोडी थोडा याच्यामध्ये गॅप आहे, हा गॅपसुद्धा त्यावेळेस दिसत नव्हता. बघ बऱ्यापैकी हा गॅप भरला आहे बघा. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय कळतं याच्यामध्ये, हा देठ किती मजबूत आहे बघा, हा देठ किती खालपर्यंत गेलेला आहे, हिरवा बघा किती खालपर्यंत.
हो हो आहे ना. मजबूती पकड त्याची भक्कम आहे.
म्हणजे जोपर्यंत हा देठ तुम्ही जर केमिकलमध्ये पाहिला तर खाली हिरवा नसतो, मी तर बघा आहे ना हिरवा.
हो हो
म्हणजे मालाची जी गुणवत्ता आहे ती आपल्याला आतून आणि बाहेरून दोन्ही कुंपण काय करते दिसते. म्हणजे हा टोमॅटो मार्केटमध्ये ट्रान्सपोर्टमध्ये कमीत कमी दहा बारा दिवस याला पॅकिंगमध्ये काहीच नाही होणार. हा जर उघडा ठेवला तर याला पंचवीस दिवस काहीच नाही होणार, आणि जर पॅकिंगमध्ये ठेवला तर उबतो ना, मग तो पॅकिंगमध्ये ट्रान्सपोर्टमध्ये हा दहा दिवस पंधरा दिवस आरामशीर ट्रॅव्हल करू शकतो.
हो.
आणि तिथे गेल्यावर हा असाच्या असाच तो काय करू शकतो, निघू शकतो. मला सांगा मालाचे पैसे कधी होतात?
क्वालिटी असल्यावर.
जर तो टिकला.